कांदा उत्पादक कास्तकार बांधव की जो चांद्यापासून बांध्यापर्यंत अशा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ पाहण्यास सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला की आता जुलै महिन्यात शंभर टक्के थांबवा या ठिकाणी कांदा विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. पण जुलै महिन्यात कांदा विक्री थांबवल्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? जर हा प्रश्न आपल्याला देखील सतावत असेल तर या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहिला. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आणि मला आजवर हे कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? तर आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की मित्रांनो, आपल्यासाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ निर्माण करून पाठवत असतो. यामुळं आपण सर्वांना एकच विनंती की आम्हाला प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला नवीन उमेद मिळत असते. आणि चॅनलला सबस्क्राईब करून जर नोटिफिकेशन बेलला आपण सर्वांनी ऑल केलं तर येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला वेळेवरती सुद्धा सतत मिळत राहतो. तर कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला हे आता जुलै महिन्यात शंभर टक्के थांबवा कांदा विक्री, ज्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. पण जुलै महिन्यात जर आपण सर्वांनी कांदा विक्री थांबवली तर आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल. आणि आपण सर्वांनी बघितलं की नुकतंच मोदी सरकारने सुद्धा कांदा खरेदी सुरू केली आहे आणि नवीन कांद्याला म्हणजे की जो कांदा पंचेचाळीस एम एमचा वर आहे त्याला सरकारने दिलेला जो दर आहे तो सोळाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. इथून पुढचा जर आपण सर्वांनी विचार केला तर कांद्याचा जो बाजारभाव आहे तर हा भाव या घटकांमुळे आता सुधारणार आणि कांद्याचा जो बाजारभाव आहे तो मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू झाल्यामुळे या ठिकाणी वाढायला सुरू होणार. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार व याच्यामुळे कांदा बाजारभाव वाढायला सुरू होईल.
पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की बांगलादेशची कांदा खरेदी आज न उद्या होणारच आहे. याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात भविष्यात रेकॉर्ड तेजी येणारच आहे. याच्यामुळं जुलै महिन्यात जर कांदा बाजारभाव विचार केला तर चार पाचशे रुपयानं वाढतील, परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा विचार केला तर कांद्याचा बाजारभाव हमखास पाच हजाराच्या भावाला गवसणी या ठिकाणी घालू शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या हातची ही तेजी जी आहे ते निसटून जाऊ नये. आपण शिजेपर्यंत या ठिकाणी थांबलाच आहात, आता निवेपर्यंत थांबा, ज्यामुळे मित्रांनो आपल्याला फक्त एक ते दीड महिन्यात दुप्पट कांदा भाव या ठिकाणी मिळू शकतात, दुप्पट नफा प्राप्त होऊ शकतो. जर आपण आज कांदा विकला म्हणजे जुलै महिन्यात कांदा विकला तर आपल्या हातातोंडाशी आलेला दुप्पट नफ्याचा घास हा व्यापारी घेऊन जातील आणि माझा कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याची पाटी कोऱ्याला कोरीच राहील. म्हणून विनंती करतो की आपण जुलै महिन्यात अजिबात कांदा विकू नका. ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत वाट बघितलं आपल्याला दुप्पट बाजारभाव इथून प्राप्त होऊ शकतो. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना दिलेला हा मार्मिक सल्ला होता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मनापासून मानतो या ठिकाणी. खूप खूप आभार.